कुठल्याही आपण डॉक्टरांकडे जेव्हा जातो, अगदी छोटासा जरी आपल्याला काहीतरी त्रास झाला तरी लगेच, तर पहिला doctor जेव्हा आपल्याला तपासतात त्याच्यानंतर ते आपल्याला एकच सांगतात की तुम्ही चांगला आहार घ्या, एक्सरसाइज करा, कमी होऊन जाईल आजार, तुम्हाला अजून छान वाटेल. आणि असंही आपल्याला तंदुरुस्त राहण्यासाठी चांगल्या आहाराची गरज असतेच. तर मला नक्कीच तुम्हाला विचारायला आवडेल की हा चांगला आहार म्हणजे नक्की काय केलं पाहिजे आपण?
बघा, जसं आपल्या आयुष्यामध्ये शुद्ध पाणी, चांगली हवा, चांगलं राहणीमान, हायजिनिक कंडिशन्स याचं जसं महत्त्व आहे, त्याच पद्धतीनं चांगल्या आहाराचं पण महत्त्व आहे.
हं. हं. हो.
ज्या आहारामुळे, जो आहार घेतल्यामुळे आपल्या बेसिकली व्यक्तिमत्वामध्ये फरक पडतो किंवा आरोग्यामध्ये चांगला इफेक्ट मिळतो. तर ह्या गोष्टी कशा केल्या जातात?
हं, हं, हं.
ह्या गोष्टी करण्यामागे काय आहे की चांगलं खाणं म्हणजे आपण चांगल्या प्रकारची व्हेजिटेबल्स आपल्या आहारामध्ये असली पाहिजे, फळं असली पाहिजे.
हं.
मी सध्या काय करतोय की मी चांगल्या प्रकारचं सीड्स प्रोव्हाइड करतो.
ओके.
जो इंग्रजी भाजीपाला ज्याला म्हणतोय आपण, की लोकांना असं वाटतं की इंग्रजी भाजीपाला म्हणजे नेमकं काय आहे, त्या तशा प्रकारच्या वेगवेगळ्या आपण सीड्स हे करतो.
हं, हं, हं.
इंग्रजी भाजीपाला हे काही बाऊ नाही आहे हा, की नाही हे कोझी पिक्चर आहे की हे फक्त उच्चभ्रू लोकांसाठीच आहे, मुळीच नव्हे.
हं. हां.
आपण आपल्या लहानपणापासून बघतो, आपल्या रोजच्या आहारामध्ये गाजर, मुळा, काकडी, पालक, मेथी, कोथिंबीर याचा आपण रॉ पद्धतीने खातोय. ह्या कशासाठी खातोय की शरीराच्या न्यूट्रिशनच्या गरजा भागवण्यासाठी इतर घटकांबरोबर याची पण आपल्याला गरज आहे.
हं, हं, हं. ओके.
त्याच्यासाठी म्हणून आता आपली थोडीशी बास्केट मोठी झाली आहे. से फॉर एक्झाम्पल गाजर, मुळा, बीट याच्याबरोबरच आपल्याला आता काही इतर गोष्टींचा आता समावेश करावा लागणार आहे आपल्या आहारामध्ये.
हं, हं. जसं की?
जसं की त्याला म्हणता येईल बघ आता वेगवेगळ्या प्रकारचे लेट्युसेस आहेत.
हं.
लेट्युसेस मीन्स लिफीच प्रकार आहे, लिफी पालकेसारखा प्रकार आहे.
ओके.
ती फक्त पानं, त्याची जी पानं आहेत ती फक्त रॉ खाल्ली जातात. कच्चं खाणं शरीराला का महत्त्वाचं आहे? जसं आता सध्याच्या काळामध्ये doctor लोक जसं सजेस्ट करतात की तुम्ही चपाती किंवा भाकरी किंवा भात याचं प्रपोर्शन कमी करा आणि तुम्ही सलाडचं प्रपोर्शन वाढवा.
हं, हं, हं. हं, हं. वाढवा.
हे का झालेलं आहे? पूर्वीचा कष्टकऱ्याचा आहार वेगळा होता आणि आता तू एका जागेवर 6 तास बसून राहते, तुझा आहार वेगळा आहे.
हं. हो.
म्हणून आत्ताच्या याच्यामध्ये पद्धतीमध्ये आपल्याला आपलं आयुष्यमान वाढवण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला नवीन आहार पद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे.
हं.
ती नवीन आहार पद्धती काही नसून हे सलाड्स आपल्या आहारामध्ये रोज फ्रेश होणारे सलाड्स आपल्या आहारामध्ये इन्क्लूड झाली पाहिजेत.
ओके.
मी परवा 3 दिवसापूर्वी श्रीमान GS Kulkarni सरांचं एक पॉडकास्ट तुमच्याच चॅनलवर ऐकत होतो.
हं, हं, हं.
मला तिथे सरांचं एक फार छान लक्षात राहण्यासारखं आठवतंय की तुम्ही 60% चपाती भाकरी सॉरी तुम्ही व्हेजिटेबल्स हे 60% खा, raw vegetables, आणि 40% चपाती किंवा तुम्ही राईस खा.
हां. हं, हं. हं.
तुमच्या शरीरात कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण इंटेक जो आहे ना हा कमी झाला पाहिजे.
ओके. जॅपनीज तंत्रज्ञान तिकडे बरेच लोकं हे फॉलो करतात, की एक रेनबो कलर जे आहेत ना, तर त्या पद्धतीचं एक आहार आपल्या ह्याच्यात असलं पाहिजे. म्हणजे वेगळ्या-वेगळ्या कलर्स आणि जास्तीत जास्त कलर्सचे जेवढे तुम्ही आहारात समावेश कराल, तेवढे तुम्ही जास्त जगताय. खरं आहे का?
अगदी बरोबर. आता आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाला न्यूट्रिशनची वेगवेगळ्या प्रकारे गरज, जसं केसांना, डोळ्यांना, स्किनला, हार्टला किंवा इतर आपल्या इंटेस्टाईन्सला, लिव्हरला, या प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या याची गरज असते.
हं. हं. हो.
त्याच प्रकारे काय आहे की आपल्या शरीरामध्ये हे याचा सगळा रॉ इंटेक झाला पाहिजे.
हं, हं.
कच्चं हे आपल्या आहारामध्ये खाल्लं गेलं पाहिजे. अगदी कच्चं तुम्हाला डायजेस्ट करायला थोडं कठीण जात असेल तर त्याला हलकं स्टीम द्यावं लागेल.
ओके.
आपण जर बघू शकतो आपल्या इथलं आयुर्मान इतर जगातील लोकांच्या कम्पॅरेटिव्ह कमी आहे.
बरं.
साधं उदाहरण घेतलं तर युरोपियन लोकांचं किंवा जापनीज हां, यांचं आयुर्मान, कोरियन म्हणा, जापनीज किंवा युरोपियन यांचं आयुर्मान जास्त आहे.
हं, हं. ते जास्त आहेत. हो.
सरासरी युरोपियन लोक ही साधारणतः 85-90पर्यंत जगतात, त्याच्याही जवळपास जातात.
हं.
आपल्याकडचं आयुर्मान हे 65 ते 75-78पर्यंतच आहे. हे कसं इम्प्रूव्ह करता येईल, हे कसं इम्प्रूव्ह करता येईल?
हो.
आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्या आहारामध्ये आणून चांगली लाईफस्टाईल आपल्या याच्यामध्ये अवलंब करून या सगळ्या गोष्टींना आपल्याला वाढवता येईल.
हं, हं, हं.
जसं युरोपियन लोकांच्या आहारामध्ये दिवसाला 400 ग्राम, जागतिक मानांकनाप्रमाणे दिवसाला तुमच्या आहारामध्ये फ्रूट्स आणि लिफी व्हेजिटेबल यांचं 400 ग्राम प्रमाण पाहिजे दिवसाला.
हं. ओके. हं.
पण ते आपल्या याच्यात 50 ग्राम पण नाही आहे.
हो. कधी-कधी तर दिवसात ह्या गोष्टी खाल्ल्या पण जात नाहीत.
हां, मग माझा पर्पज काय आहे, माझं हे सगळं करण्यामागचा उद्देश काय की प्रत्येकाच्या आहारात दिवसाला कमीत कमी 100 ग्राम असू दे, 400 ग्राम नको सध्याच्या सुरुवातीच्या काळाला, ते इझी होणार नाही लोकांना हे करण्यासाठी, ॲटलिस्ट 100 ग्रामपासून सुरुवात करूया.
हं. हो. हं.
तर बघा, मी काही युरोपियन कंपन्यांमध्ये काम करत होतो, ती लोकं म्हणायची मला आमची लोकसंख्या 25 कोटी, 25 लाख, 30 लाख, तुमची 150 कोटीच्या याच्यात लोकसंख्या आहे आणि 70% लोकं सगळे व्हेजिटेरियन आहेत, व्हेजिटेबल्स खाणारी आहेत.
हं. हो. हं.
तर मग तुमचं कन्झम्पशन किती वाढेल? त्याच्या उलट आपल्याकडे आहे, आपल्या आहारामध्ये व्हेजिटेबल नावाचा प्रकारच नसतो, रॉ व्हेजिटेबल नावाचा प्रकारच नसतो.
प्रकारच नाहीये.
मला तरी वाटत नाही तुझ्या आहारात दिवसाला 50 ग्राम तरी लिफी व्हेजिटेबल असेल म्हणून.
हं. बरोबर आहे.
तर हा प्रपोर्शन वाढला पाहिजे.
हं.
हा प्रपोर्शन जेव्हा वाढेल ना तेव्हा इनडायरेक्ट बेनिफिट काय होतील, आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळेल आणि आपलं कन्झम्पशन वाढेल, आपलं आयुष्य पण वाढेल, आरोग्य वाढेल.
हं. बरोबर आहे. सगळ्याच गोष्टींना फायदा मिळून जाईल आणि जसं तुम्ही म्हणालात, की raw vegetables आपण खाणं गरजेचं आहे.
अगदी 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 बरोबर. हं,
जेव्हा आपण पालेभाज्या विकत आणतो, तेव्हा मग त्याची एक भाजी केली जाते.
हं.
तर तेव्हा ते असं म्हणतात, की त्याला जास्त स्टीम दिल्यामुळे पण त्यातले पोषक घटक सगळे निघून जातात आणि मग त्याचा काही उपयोग नाहीये. तर त्यावरती काय मत आहे तुमचं?
अगदी बरोबर.
हं.
बघा, काही हे आपल्या आहारामध्ये म्हटल्यापेक्षा आपल्या कुकिंगच्या पद्धतीमध्ये थोडा बदल करावा लागेल आपल्याला.
हं.
हां, जी काही पालेभाज्या आहेत त्यामधली सगळी जीवनसत्वे जी आहेत उकळून एक्सेसिव्ह टेम्परेचर दिल्यामुळे ते निघून जातात.
हं. हो.
मग ते फक्त फिलर मटेरियलच उरतं.
हं.
त्याच्यासाठी म्हणून आपल्याला जी शरीरामध्ये आता सध्या जर बघितलं, प्रत्येकाच्या शरीरामध्ये बी कॉम्प्लेक्स, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची कमतरता आहे. ही कशी भरून काढता येईल? ही भरून काढण्यासाठी म्हणून आपल्याला ह्या रॉ व्हेजिटेबल खावं लागणार आहे.
आणि बऱ्याच सगळ्या अशा मॉम्स आहेत, की ज्यांना असं वाटतं की आपल्या मुलांच्या आहारात हे पालेभाज्या जाव्यात म्हणून ते काहीतरी वेगळे-वेगळे इनोव्हेशन करत असतात, त्यांच्या एक्सपेरिमेंट करत असतात स्वयंपाक करत असताना. मग ह्या पालेभाज्या वेगळ्या-वेगळ्या पद्धतीनं, मग त्याची पालक पुरी करायची किंवा काहीतरी वेगळे-वेगळे. सो याच्यामुळे पण ते घटक निघून जातात का? काय वाटतं तुम्हाला?
सी बघा, आता मुलांच्या आहारामध्ये पण या सगळं मुलांना कसं आहे, सुरुवात लहानपणापासून या सगळ्या गोष्टींची आवड लागली पाहिजे.
हं.
तर आता प्रत्येक आईने ठरवावं की माझ्या मुलाच्या टिफिनसोबत दिवसाला थोडंसं तरी सलाड मी द्यावं त्याला, म्हणजे त्याला लहानपणापासून त्याची सवय लागेल.
हं. ओके.
आणि मुलं चांगल्या गोष्टी लवकर शिकतात.
हं.
त्याच्याकडे बघून चार मुलं अजून शाळेतली अट्रॅक्ट होतील, ते पण त्यांच्या आईला म्हणतील, आई मला पण तू सलाड का देत नाही? मग याच्यासाठी आम्ही काय करतोय, आता मी जशी माझी सीड कंपनी आहे याच्या माध्यमातून काय करतो की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चेरी टोमॅटोज आहेत, कलरफुल छोटे छोटे चेरी टोमॅटोज येतात.
हां. हो.
नंतर युरोपियन कुकुंबर्स येतात, अगदी 6 centimetre, 5 centimetre, Baby snack cucumber म्हणतो आम्ही त्यांना, किंवा वन बाईट कुकुंबर आहे.
okay. हं.
जसे मायोनीजला लावून एक वन बाईट आपण खाऊ शकतो, तशा वन बाईट कुकुंबर्स पण आहेत.
हो, हो, हो.
तर हे सगळं मुलांच्या टिफिनसोबत आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
मग मुलाच्या टिफिनसोबत 4 चेरी टोमॅटोज, 2 कुकुंबर्स, इतकी आनंदी होतात.
हं.
माझी तर मुलं,
आणि ते दिसताना किती क्यूट दिसतं ते, त्यांना खावंसं वाटत असेल ते बघूनच.
अगदी बरोबर, माझी तर मुलं त्यांच्या आईला म्हणतात की आम्हाला शाळेच्या टिफिनसोबत सलाडचा बॉक्स पण वेगळा पाहिजे, कारण त्यांना सुरुवातीपासून सवय लावलेली आहे आणि they love salad.
हां. ओके. हं. <chuckles> Wow! चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात, की जेवढ्या अट्रॅक्टिव्ह पद्धतीने आपण त्यांना ते देऊ, तेवढे ते खातील पण आणि त्यांचं बघून इतर मुलं पण खातील.
Exactly, exactly.
So सलाडचा विषय निघालेलाच आहे, तर बऱ्याच जणांना असं वाटतं, की सलाड म्हणजे सगळी श्रीमंत लोकांची सगळी ही गोष्ट आहे किंवा ते आपल्याला परवडणार नाही किंवा हे इंग्रजी आपल्या पालेभाज्या नको, आपलं जे आहे ते आपण घ्यावं. मग त्याच्यात काय फरक आहे आपल्या इकडच्या भाज्या आणि त्या भाज्यांमध्ये आणि किती महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी?
सी, जसं मी अगोदर सांगितलं आहे की आपल्या आहाराच्या शैलीमध्ये आपल्याला बदल करावा लागणार आहे.
हं.
पूर्वी शिजवून खात होतो, आता ते रॉ खावं लागणार आहे.
ओके.
जशी पालक, मेथी, कोथिंबीर आपल्याकडे ग्रो होते, त्याच पद्धतीने ह्या भाजीपाला पण ग्रो होऊ शकतो.
हं. हं.
फक्त आपला थोडासा व्ह्यू चेंज करावा लागेल. हे काही असं काही रॉकेट सायन्स नाही आहे.
ओके.
तू तुझ्या घरच्या कुंड्यांमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते.
बरं.
लेट्यूस आहे, सेलेरी आहे, पार्सले, लिफी जे काही आहे ते सगळं घरच्या कुंड्यांमध्ये.
हं. म्हणजे त्याला जास्त जागा लागणार नाहीये किंवा काय?
जास्त जागा लागत नाही. आपण मातीमध्ये लावू शकतो. मातीच्या व्यतिरिक्त इतर मीडिया जे आहेत, जसं कोकोपीट आहे किंवा पाण्यावर आहे, याच्यावर पण लावू शकतो.
हं. ओके. हो, कारण आता शहरी भागात जास्त लगेच माती अवेलेबल नाही होणार.
अगदी बरोबर.
आपण गावाकडे त्या सगळ्या गोष्टी करू शकतो.